स्टार प्रवाहावरती आल्यानंतर अशी एनर्जी थोडी अप होतेच.
फाडून टाकलंय, फाडून टाकलंय एकदम.
विशाल आणि पूजा, स्वागत आहे तुमचं स्टार मीडिया मराठीमध्ये.
Thank you.
खूप सुंदर दिसतोय आणि दोघांची नवीन जोडी आज आम्हाला स्टार प्रवाहाच्या रेड कार्पेटवरती पाहायला मिळते. काय सांगाल त्याबद्दल आणि काय नवीन प्रोजेक्ट आहे का?
खरं तर खूप सांगायचं आहे पण काहीच सांगता येणार नाहीये. अ, तुम्हाला ते बघावं लागेल आणि मग बघितल्यावर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतीलच तुम्हाला. पण येस, आम्ही लवकरच अ, आमच्या नवीन परावा परिवारासोबत तुम्हाला भेटायला येतोय, तेव्हा नक्की बघत राहा.
आपला I think last interview झाला तेव्हा तू म्हणत होतास की काय येणार आहे, काय येणार आहे, तर स्टार प्रवाहाचं काहीतरी येणार आहे हे तर तुला समजलं.
<laughs>
सो आता आमच्याकडे तू निरखून बघशील तर तुला समजेल की काय पद्धतीने किंवा काय येणार आहे, या सगळ्या गोष्टी तुला समजतील, पण तुलाही अभ्यास करावा लागेल त्यासाठी. सो मजा आहे, मस्ती आहे आणि खूप भारी टीम आहे. अं, तुम्हाला बघायला खूप आवडेल. दोघांचे कॅरेक्टर, तिने आधी स्वाभिमान नंतर आता एक वेगळ्या कॅरेक्टरमध्ये येते. मी दोन वर्षानंतर स्टार प्रवाहावरती परत येते, म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये जिने मला सुरुवात करून दिली. तर एक्सायटेड आहे आणि खूप मेहनत घेतोय आम्ही. सो माऊलींची कृपा असली की सगळं छान होतं, तुला माहितच.
बरं, तेच मला विचारायचं होता की तुम्ही अ, पुन्हा स्टारवरती येत आहे, तुमच्या फॅमिलीमध्ये येत आहे, सो पुन्हा फॅमिलीमध्ये आल्यावरती कसं वाटतंय?
खूप welcomed वाटतंय आणि हे आत्ताच आम्ही बघतोय की इतक्या you know इतकी सुंदर अ, इतकं सुंदर स्वागत करतात ते सगळ्यांचंच. आणि अ, कधी म्हणजे तो जरी दोन वर्ष तिथे इथे नसला, काम करत नसला, तरी मला नाही वाटत त्याला परिवाराच्या बाहेर असल्यासारखं वाटत असेल.
अगदीच, म्हणजे आपण आता मी गावापासून बाहेर राहतो, मला माहिती आहे की फॅमिली आणि या सगळ्या गोष्टीची ओढ काय असते. सो आपल्याला ज्या चॅनलने ब्रेक दिला, मी प्रत्येक चॅनलचं असेल ना, ज्या चॅनलने ब्रेक दिला, माझी पहिली मालिका साता जन्माच्या गाठी, सो त्या चॅनलवरती परत काम करणं एक म्हणतो ना आपण एक अं, स्वप्न असतं की आपल्या फॅमिलीला परत भेटण्याची उत्सुकता असते, जी ओढ असते ती ओढ होती.
<laughs>
आणि अं, नवीन प्रोडक्शन हाऊस, नवीन लोक, नवीन आर्टिस्ट, मोठे मोठे आर्टिस्ट आहेत आमच्या याच्यामध्ये. सो टेलिव्हिजनमध्ये तर मजा येईल, एक्सायटेड आहे.
बरं, पूजा आणि विशाल एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायचे, काय द्याल?
अं, खूप गोड दिसते, खूप भारी दिसते आणि अं, बघितल्यानंतर असं छान वाटतं.
काय म्हणजे,
कॉमन झालंय, हे कॉमन झालंय.
हा पण पण कॉमन झालं तरी हा चांगला दिसतोय. त्यात आम्ही ट्विन करतोय, त्यात आमच्या आउटफिट्स मध्ये खूप अम, काही गोष्टी आम्ही हा इन्कॉर्पोरेट केल्यात, त्यामुळे येस यार, भारी दिसतोस एकदम.
सिमिलॅरिटीज आहेत. Thank you so much, thank you Pooja, thank you.
<laughs> Thank you.
अ, यावेळी तुमच्या दोघांचे काही डान्स वगैरे असणार आहेत, प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे?
येस, असणार तर आहे, पण ते काय आहे, कसं आहे, ते लवकरच कळेल तुम्हाला.
हां, डान्स खूप मेहनत केली आहे आणि अ, भारीवाला परफॉर्मन्स आहे. तर अ, सगळ्यांना, प्रेक्षकांना मी हे म्हणेन की मी बिग बॉसमध्ये, तुम्ही आता बिग बॉसचं नाव घेतलं चालेल का बाबा इथे स्टारवाल्यांचं, पण ठीक आहे. अ, पण अ, त्याचा डान्स करतो तुम्हाला माहिती आहे, पण मी मेहनत केली आहे, सो अच्छा डान्स किया मैंने, सो देख लो गाईज.
येस,
स्टार प्रवाहावरती आल्यानंतर अशी एनर्जी थोडी अप होतेच.
फाडून टाकलंय, फाडून टाकलंय एकदम.